नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 सप्टेंबर 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 4918 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले 436 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव या ठिकाणी अवकालेले 66 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले 10,607 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर 1725 रुपये क्विंटल जात.